चला पहा, लक्ष द्या, बघा, लक्ष द्या, सर्वांनी लक्ष द्या. नुकताच आरोग्य विभागाचा रिझल्ट लागलेला आहे, बरोबर ना? त्यामध्ये साधारण आपल्या exito academy पवन आहे आणि अजून काही दोन तीन लोक आहेत, ते सध्या त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, बरोबर आहे. त्याच्यामध्ये असे पण लोक आहेत, ते ऑलरेडी काही ठिकाणी जॉईन पण होते, लक्षात आलं. त्यापैकी सध्या पवन हे आपल्यासमोर आहे. आणि मागे जे आपण एक दिवसाची कार्यशाळा घेतली होती अभियंता भवनला, योगा काय ना शर्टही मी तोच घातलेला आहे, नाही का, तोच वारंवारच. आणि ह्या पवन इथं बसलेला बघा, पवन इथं समोर बसलेला आहे, म्हणजे वर्ष वर्ष गेलं त्याला त्या गोष्टीला वर्ष होत आहे. आणि आता मागच्या संडेला टेस्ट सिरीज जे राहते आपली, कदाचित तुम्ही पवनला पाहिलं असेल, टॉप मारला होता. मी त्याचा उल्लेख पण केला होता की ह्या तलाठीमध्ये लागेल आता शंभर टक्के लागेल, रिझल्ट आला की आहे सिलेक्शन पक्क, ठीक आहे ना. अजून कुठला रिझल्ट बाकी आहे? ग्रुप सी, हां ते पण म्हणजे बघा एक वेळा सुरू झालं ते असं सुरू होते. ते प्रतीक्षा होती एक आपली, हां ते भार्गव आहे. आणि तिचं बघा ते पहिले काय गावाला कुठला जॉब असतो तो, नाही कोतवाल, हां तिथं गेली. आता याच्यातही झालेलं आहे आणि अजून कुठंतरी दुसऱ्या ठिकाणी तिचा रिझल्टचं आहे, समजून घ्या, ठीक आहे ना. तलाठीला वेटिंगला आहे, ते लक्षात घ्या. म्हणजे कन्सिस्टंट अभ्यासाचे हे फळ आहेत, पटलं ना. आणि हे सर्व लोक कोण आहेत? आपल्यासारखे, ठीक आहेत ना. सर्वांनी लक्षात घ्यायचं, कारण मी तुमचे नावं इथे घेऊ शकत नाही, कारण सर्व आहेत तुम्ही सारखेच. बऱ्याच ना बऱ्याच सगळ्यांना अनेक प्रॉब्लेम आहेत, लक्षात आलं, खूप प्रॉब्लेम आहेत. म्हणजे असं नाही की तुम्हाला प्रॉब्लेम नाहीत. जेव्हा तुम्ही पर्सनली मला भेटतात तेव्हा तुमचे दुःख कळतात की तुमच्या मागं काय काय अडचणी आहे. त्याच्यामुळे मी नेहमी तुम्हाला पर्सनली सांगतो, ठीक आहे ना. जसं तुमच्यापैकी किंवा काही जुन्या बॅचचे पोरं एकांतात जेव्हा भेटतात किंवा बॅचच्या व्यतिरिक्त टायमिंगमध्ये जेव्हा भेटतात तेव्हा त्यांचं कळतं वैयक्तिक लेवलला काय काय प्रॉब्लेम आहेत, कारण सगळ्यांसमोर प्रॉब्लेम नाही होत सांगता नाही, ठीक आहे ना. अशा अनेक समस्या असतात आणि मी नेहमी सांगत असतो तुम्हाला की असं कुठलंच कुठलंही व्यक्तिमत्व नाही विद्यार्थ्यांमधलं जे यशस्वी झालं आहे आणि त्याला हे प्रॉब्लेम नव्हते, पटलं ना. जेव्हा तुम्हाला असे प्रॉब्लेम खूप येत आहे याचा अर्थ समजून घ्या की तुम्ही योग्य ट्रॅकवर आहे, पटलं ना. फक्त एकच गोष्ट तुम्हाला थोडं संयमानं घ्यायचं आहे की हे फेस करत करत जावं लागेल, पटलं ना. होऊ शकते याच्यापेक्षा भयानक अडचणी येतील, भयानक येतीलच येतील, हे कन्फर्म आहेत, येणार म्हणजे ना. जो करणार बघा, घराच्या बाहेर निघाला तर अडचण येणारच आहे, नाही लक्षात आलं का? मला कुठली अडचणच नाही आयुष्यात, माझ्यासारखं आयुष्य सुकर नाही, बरोबर आहे ना. घराच्या बाहेरच नाही निघाला तर कसं आयुष्य सुंदर नाही तुझं? पण हे तुझं धोक्यात आहे, हे कधी कळणार तुला? पूर्ण गेल्यानंतर, पटलं ना. पण सध्या जर तुम्ही काहीतरी करत आहे, तुम्हाला अडचणी जात आहे, याचा अर्थ तुम्ही योग्य ट्रॅकवर आहे, पटलं ना. लक्षात ठेवायचं, smooth road never become a strong driver.
Smooth road never become a strong driver, good driver, perfect driver, पटलं ना. आणि tension free life never become a strong person, पटलं ना. हे लक्षात ठेवायचं. आपण अजून मजबूत होऊन जातो जर अशा अडचणी येत राहिल्या तर, बरोबर आहे. म्हणून मी नेहमी सांगत असतो, जसं आता काही गोष्टी, आता काल पवन आला, कल्याणी आली, किंवा अजून रोज कोण ना कोणी येत राहतं विविध बॅचचं, पटलं ना. त्यांच्या काही वैयक्तिक अडचणी असतात, जसं की अभ्यासामधल्या अडचणी असेल, इथं काय, आणि ह्या तर सगळ्यांना अडचणी आहेत, इथं लक्षात राहते, घरी लक्षात राहत नाही, म्हणजे विसरून जातो. हे तुमचं पहिल्या सुरुवातीच्या काळामध्ये होतंच, लक्षात घ्या. आणि ते सर्वांचं होतं, पटलं ना. ते माझंही झालं असेल, तुमचंही होतं, पटलं ना. जो अभ्यासामधला सुरुवातीचा काळ असतो ना आपला, ह्या काळामध्ये बॅचमध्ये लक्षात राहतं, वाचताना लक्षात राहतं, नंतर विसरून जातो. हे हे प्रोसेस घडणारच आहेत, लक्षात घ्या. म्हणून तर आपल्याला वारंवार रिव्हिजन करायचे. म्हणून सांगायचं तात्पर्य असं आहे, या गोष्टीला कोणी चुकलेलं नाही, पटलं ना. म्हणून तुम्हाला अशा अडचणी येत असतील तर त्याला चांगलं पॉझिटिव्हली समोर जा, त्याचा त्याला फेस करा, कारण हे सगळ्यांच्या बाबतीत असंच घडत असते, लक्षात घ्या. आणि तिथूनच यशाचा मार्ग आपल्याला दिसायला लागतो, मोकळा होतो, ठीक आहे ना. तर पवन त्यापैकी आपल्यासमोर एक आहे आणि तलाठ्यामध्ये आहेत, मी सांगितलं गडब गडग गटक याही साठी तो पात्रच आहे जवळपास शंभर टक्के, कारण त्याचा अभ्यास खूप चांगला आहे, लक्षात घ्या. तो अभ्यास काही एकदम नाही बनला, मला वाटते जून सकाळी आठ वाजताची जूनची दोन हजार बावीसची बॅच आहे त्याची, दोन हजार बावीसमधली जून महिन्यातली सकाळी आठ वाजताची बॅच आहे, बरोबर आहे. हां, तर आता साधारण म्हणजे दोन हजार बावीस ते आत्तापर्यंत साधारण जूनमध्ये दु दोन वर्ष कंप्लीट होईल ना. मग काय अकॅडमीला आला तेव्हापासूनच अभ्यास सुरू केला असं नाही ना त्याने, प्रत्येकाला तीन चार वर्ष जातेच प्रत्येकाचे, ठीक आहेत ना. जर तुम्ही योग्य ट्रॅकवर आहे, अभ्यास व्यवस्थित करत आहे, इमानदारी करत आहे, तर घाबरून जाण्याची काही अडचण ही गरज नाही. अडचणी येतात त्याला फेस करा फक्त, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. गृहीतच धरून जायचं. बघा, जर तुम्ही गृहीत धरून चालले ना तर तुम्हाला जास्त प्रेशर नाही येणार, पटलं ना. जर तुम्ही गृहीत नाही धरलं की मी बाहेर तर पडलो आहे पण मला अडचणीच येणार नाही असं जर गृहीत नाही धरलं तर उलट जास्त मध्ये स्ट्रेसमध्ये जाऊ. जर मला जॉबसाठी प्रयत्न करायचे तर ह्या अडचणी येणारच आहेत, हे पहिलं गृहीत धरून चला, पटलं ना. हे बिलकुल गृहीत धरायचं, कन्सिडरच करायचं की येतो नाही आहे, म्हणजे काय होईल, सवय लागून जाईल त्याची. नवीन टेन्शन आलं अजून हसू हसू हसून हसून त्याचं स्वागत करा, यार बढिया, तू तुझीच कमतरता होती, आधी भरपूर होते, तू याला घेऊन जा, म्हणजे कदाचित माझ्या क्षमता जास्त आहे वाटते म्हणून तुम्ही येत आहे, पटलं ना, हरकत नाही, लक्षात घ्या, त्याचं स्वागत करा, कारण येणार आहे ते लक्षात घ्या. त्याला तुम्ही टाळू शकत नाही ना, तिथून तुम्ही पडू शकत नाही, लक्षात घ्या. अडचणी अनेक असतात, आर्थिक अडचणी आहे, अभ्यासाबद्दलच्या अडचणी, पुस्तकाबद्दलच्या अडचणी आहे, क्लास लावताना क्लासबद्दलच्या अडचणी आहे, लायब्ररी लावताना त्याच्याबद्दलच्या अडचणी आहे, अशा अनेक समस्या असतात. मी तुम्हाला काल परवाच म्हटलं, परीक्षा केवळ एका घंट्याची नसते. फॉर्म भरण्यापासून त्या संघर्ष जोपर्यंत आपला संपत नाही तोपर्यंत ही परीक्षा, पटलं ना. तर असो, हा एक विषय झाला. तर आपण exito academy च्या वतीनं आपले यशस्वी उमेदवार पवन पवार याचं या ठिकाणी कौतुक करूया, अभिनंदन करूया. तर टाळ्या बिळ्या वाजवा ना, <laughs> अभिनंदन करूया. <laughs> चला फोटो वगैरे घ्या.
अभिनंदन पवन, अभिनंदन, धन्यवाद. आणि मी पवनला तुमच्याशी दोन शब्द बोलायला सांगतोय की कारण त्यांना सांगावं त्याचा प्रवास कसा होता थोडक्यात, म्हणजे आपल्याला हे कळेल ॲटलिस्ट. बघा, केवळ मनोगत व्यक्त करणे याचा अर्थ हा नाही, तुम्हाला काल परवाच काहीतरी म्हणत होतो, खूप प्रेरणादायी नाही, त्यांना फक्त त्यांनी काय केलेलं हे तुम्ही त्याच्याशी ऐकू शकता, कारण तो प्रॅक्टिकल मनुष्य आहे, लक्षात घ्या. पवन जो आहेत ना, हा काही काही विद्यार्थी कसे असतात माहिती आहेत का, आणि मी तुम्हाला नेहमी सांगतो, तुमची बॅच सुरू आहेत ना, सध्या तुम्ही लर्निंग प्रोसेसमध्ये आहे, तुमच्यापैकी उद्या असे पवन अनेक असतील की जे दोन तीन वर्षानंतर संपर्कात असणार आहे माझ्या. हे असंच असणार आहे, ठीक आहे ना, हे रुटीन असतं, तेव्हाच्या तेव्हा ह्या गोष्टी घडत नाही. प्रॅक्टिकल आहे तो, खूप प्रॅक्टिकल आहे, पटलं ना. आणि असंच असलं पाहिजे अभ्यास करत असताना. प्रॅक्टिकल म्हणजे कुठलं, ज्या गोष्टीची गरज आहे त्याच गोष्टी करणे, अवांतर गोष्टीला थारा नाहीत, हे त्याच्याकडून शिकण्यासारखं आहे, लक्षात घ्या. मला माहिती आहे, जर मला या विषयाची गरज आहे तर त्याच विषयाची तयारी पहिले केली पाहिजे, त्याच विषयाला प्रॉपर वेळ दिला पाहिजे, आणि क्लासेस लावण्यासाठीचं त्याचे जे स्वतःचे निर्णय हे फार मला आवडते, ठीक आहे ना. ज्या विषयाची ज्या कंटेंटची गरज आहे तेवढेच बॅच केला पाहिजे, हे त्याचं वैयक्तिक मत आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे त्याला वेळ वाचवता येतो बरोबर, तर आपल्यालाही वाचवता आला पाहिजे, ठीक आहे ना. आलं का लक्षात? लायब्ररीमध्ये ज्या विषयाला वेळ दिला पाहिजे त्यालाच वेळ देणे, वेळेचं प्रॉपर नियोजन करणे, टेस्ट किती दिल्या पाहिजे हे म्हणतो ना, बऱ्याचशा गोष्टी ह्या त्याने खूप चांगल्या प्रॉपर मेंटेन केलं, लक्षात घ्या. म्हणजे असंच नाही, तुम्ही बऱ्याचदा काही सूचना जर मला घ्यायच्या असेल, नाही बाबा आपल्याला विद्यार्थ्यांसाठी काही करायचं किंवा पेपरचा पॅटर्न बदलायचा आहे, तर मी पवन झाला किंवा असे काही जे सिनियर पोरं आहेत, तुम्ही तुमच्यामधून सुद्धा काही असू शकतात आत्ता, की त्यांचंही मत घेत असतो की पवन आपल्याला काही चेंजेस करायचे आहेत का, किंवा अजून काही असे बरेचसे आता काही समजा अनिकेत होता, तो आता पुण्याला गेलेला आहे, अनिकेत पेपरची लेवल ठीक आहेत का, वाढवा लागेल का, पोरांना सोपा चालला का, कठीण चालला का, पटलं ना. हे सजेशन घेणं आवश्यक असते, पटलं ना. कारण जेव्हा तुमचा अभ्यास वाढता, तुमच्यामधून काही लोकांचा अभ्यास वाढेल, तुमच्यामधून सजेशन घेतले दिले तुम्ही तर त्याचं स्वागतच आहे, पटलं ना. कारण त्या सूचना ह्या तुमच्यामधून आलेल्या सूचना ह्या कारण तुमची मन तुमच्या भावना असतात त्या, पटलं ना. त्याच्यामुळे त्याचं स्वागतच असतं नेहमी, लक्षात घ्या. तर पवनला मी या ठिकाणी विनंती करतो की त्याने त्याचं मनोगत दोन शब्दामध्ये व्यक्त करावं. पवन, हा, उलटा त्या साईडला त्याचं काम.
ओके. धन्यवाद सर, तुम्ही स्वागत केल्याबद्दल प्रथम. तर बघा की मी काही असं खूप मोठं असं अचिव्हमेंट केलं आहे असं नाही आहे, परंतु कसं आहे की तुमच्या आईबाबासाठी की हे छोटं जरी अचिव्हमेंट असलं तरी ते खूप मोठं असते. त्यांची अपेक्षा अशी नसते की तुम्ही एकदम कलेक्टरच व्हावं किंवा बाकीच्या गोष्टी की एकदम मोठीच पोस्ट घ्यावं. त्यांना असते की प्रत्येकाची परिस्थिती आता सर्व सारखीच आहे. आता मी माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर एक ॲव्हरेज फॅमिली जी असते त्या फॅमिलीमधून बिलॉंग करतो. आणि त्यानंतर कसं दहावीपर्यंतचं जे शिक्षण आहे माझं, मी खेड्यावरच केलेलं आहे मराठी मीडियममध्ये.
आणि मराठी मीडियममध्ये शिक्षण झाल्यामुळे कसं सायन्सचं त्याचं काही असं विषयच नव्हता. तरी पण घरच्यांनी चांगले मार्क्स मिळाले. आता ते खेड्यावर म्हटल्यावर थोडंसं कमी जास्त करून चांगले पर्सेंटेज मिळाले. आणि त्यानंतर आता मुलगा हुशार आहे बा, एटी पर्सेंट आहे, तर सायन्सला टाकून दिलं. परंतु सायन्सला अकोल्याला टाकल्यामुळे काय झालं की तिथे असं म्हणजे काहीच समजायचं नाही. एक दोन महिने तर माझे असेच गेले की फक्त सायन्सचे युनिट शिकवतात पहिले, जे सायन्सचे विद्यार्थी असतील त्यांना माहिती आहे की युनिट शिकवायचे, मला काहीच समजायचं नाही. परंतु मी म्हटलं आपण जर हे सोडून दिलं, आता आईबाबांनी एवढं कष्ट करून पैसे देऊन इथे क्लासेस लावले आहे आणि आपल्याला जर समजत नसेल आणि आपण पुन्हा आईबाबाकडे जात असेल तर मग हे चांगली गोष्ट नाही आहे. त्याच्यासाठी काय केलं की अभ्यास केला, क्लासेस केले, रेग्युलर कॉलेज केले आणि त्याच्यात इम्प्रूव्हमेंट करून करून चांगले पर्सेंटेज मिळाले, सेवन्टी पर्सेंटेज मिळाले मला बारावीमध्ये पण. आणि त्यानंतर मग तोपर्यंतचा काही प्रवास असा अकरावी बारावीपर्यंत म्हणा किंवा एवढं काही हार्ड नसते ग्रॅज्युएशनपर्यंत. परंतु त्यानंतर जर आपण कॉम्पिटेटिव्हमध्ये येत असेल तर त्याच्यानंतरचा खूप मोठा प्रवास असते. कारण आपण हा जो डिसिजन घेतलेला असते एकदम म्हणजे म्हणजे वरली लावतात ना लोकं की गॅ गॅरंटी नसते, तसं आपण आयुष्यात पूर्ण इन्व्हेस्टमेंट करत असतो इथं. तर ते एक रिस्क असते, खूप मोठी रिस्क असते आणि ती रिस्क घेतलेली होती. त्यानंतर मग काय दोन हजार मला वाटते वीस एकवीसपासून मी सुरुवात केलेली आहे. त्यानंतर काही क्लासेस वगैरे काही माहिती नसते, एवढं सेल्फ स्टडी करायचं असते ना की आम्हाला सेल्फ स्टडी करून आम्हाला करायचं आहे. परंतु कसं असते, एक गायडन्स, प्रॉपर गायडन्स, आपल्याला एखाद्या डेस्टिनेशनवर जायचं आहे तर प्रॉपर एक गायडन्स लागत असते. तर असेच क्लासेस वगैरे जॉईन केले. सर्वप्रथम मी म्हणजे सरांकडेच आलो होतो डायरेक्ट, असंच रँडमली आलो, क्लासेसचे नाव बघितले आणि सरांना भेटलो, बाहेरच भेटलो सहा वाजता रात्री I think sir. त्यानंतर भेटल्यानंतर सरांना सांगितलं, सर मला क्लासेस वगैरे लावायचे आहे. सरांनी सजेशन दिली की असं असं इथे क्लासेसला मराठीची सजेशन दिली, नंतर मॅथ्सचं तर सरांकडेच होतं. तर त्यानंतर मी बॅच जॉईन केली आणि बॅच जॉईन केल्यानंतर मी माझ्याबद्दल तर कमी सांगेल, पण मी सरांबद्दल सांगेल तुम्हाला की <laughs> कोणतीही गोष्ट समजा जसं की आता तुम्हाला सर जेव्हा बॅच स्टार्ट होते तर त्याच्या आधी दहा पंधरा मिनटं तुम्हाला मोटिवेट करत असेल, प्रत्येकाला करत असेल किंवा पर्सनली पण करत असतील. तर सरांचं ते एक खूप मोठं म्हणजे गोष्ट आहे की सर काय करतात की विद्यार्थ्यांना फक्त शिकवायचं, माझं काम आहे शिकवायचं, बोर्डवर शिकवायचं, एक्झाम्पल झाले आणि माझं काम झालं असं नाही आहे. मी सरांना त्या दिवशी पण भेटलो तर मी सरांना सांगितलं की सर जे प्रॉपर टीचर पाहिजे असतात की तुम्ही शिकवत आहे आणि झालं असं नसताना की जसं की आता आणि पंधरा मिनटं बोलणं, दहा मिनटं बोलणं हे कशासाठी आवश्यक आहे. जसं की एक एक्झाम्पल देतो तुम्हाला की तुम्हाला दूध आहे, ठीक आहे, दूध तुम्ही ताप तापवत आहे, किती दिवस ते चांगलं राहणार आहे तापून तापून, किती दिवस ठेवू शकता तुम्ही, एक दिवस, दोन दिवस किंवा तीन दिवस ठेवू शकता. परंतु ते जे आहे आपण काय करतो, इर्जण टाकतात दुधात, ठीक आहे, त्याच्यानंतर त्याचं काय बनते, दही बनते, दहीपासून लोणी आणि लोणीपासून तूप. मग तूप आपण किती दिवस, दोन दिवसच खाऊ शकतो का?
किती दिवस खातो आपण? भरपूर महिनाभर. मग ते जे इर्जनचं काम आहे की सर पंधराच मिनटं देतात आणि तुम्हाला असं दुधासारखं झालं दोन दिवस मोटिवेट केलं असं नाही, ते पंधरा मिनटं तुम्हाला देतात आणि ते पंधरा मिनटाचं तुम्ही काय करू शकता, तुपासारखं तुम्ही ते लाँग टाईम म्हणजे दोन महिने तीन महिने असं तुम्ही म्हणजे जीवनासाठी तुम्ही काय करू शकता, त्याला कंटिन्यू ठेवू शकता. आणि तेच आहे. आणि एक गोष्ट सरांकडून खूप शिकण्यासारखी आहे की एक थॉट आहे इंग्लिशमध्ये, whatever you are, wherever you are or whenever you are, don't play with ethics, norms and discipline. म्हणजे तुम्ही कुठेही असाल, काहीही असाल आणि कसेही असाल, तर तुम्ही नियम, डिसिप्लिन आणि एथिक्ससोबत कधीच खेळू शकत नाही. आणि ती गोष्ट तुम्हाला जर पाहिजे असेल तर ती सरांकडून शिकण्यासारखी भरपूर आहे. मी तर म्हणजे असं आहे की इथे बॅच लावली तेव्हा एवढं काही हे नव्हतं आणि मी कसं जॉब केला आहे त्याच्यामुळे मला माहिती आहे सर की काय असतं ट्युशनचं. कारण जेव्हा मी ग्रॅज्युएशनला होतो सेकंड इयरला, तर घरची परिस्थिती ॲव्हरेज असल्यामुळे कसं आहे की घरचे नाही म्हणत नाही. आता कोणी असेल, तुम्ही घरच्यांना मागितले पैसे तर तुम्हाला नाही म्हणणारच नाही, कधीच नाही म्हणणार नाही ते. परंतु कसं असते, आपल्यालाच कळते की आपल्या घरच्यांची कंडिशन काय आहे. त्याच्यामुळे मी सेकंड इयरपासूनच जॉब केला ट्युशन क्लासेसवर. नववी दहावी, आठवी नववी दहावीचे विद्यार्थ्यांना शिकवायचो आणि ते पैसे जमा करून मी काही दिवस मी माझं स्वतःचंच केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर म्हणजे असं करत असताना काय काही काही लोकं काय असतात की सोडून देतात की आपल्याला घरचे पुरवत नाही आहे किंवा होत नाही आहे, त्याच्यामुळे सोडून देतात. तर ते सोडू नका तुम्ही. आणि या जागेवर आले आहे तुम्ही सरांकडे, याचा अर्थ तुम्ही खूप मोठ्या म्हणजे प्रॉपर डायरेक्शननी जाण्यासाठी जे पाहिजे असतं, पिकअप पाहिजे असतं, ते पिकअप तुम्हाला इथून मिळणारच आहे. ठीक आहे, तर एवढं बोलून धन्यवाद. आणि भरपूर गोष्टी असतात, तुम्ही सरांकडून एक एक असं तुम्ही फक्त इथं गणित शिकले गेले असं नाही करायचं, सरांना ऑब्झर्व करायचं. कारण माझं एक आहे पर्सनल की मी प्रत्येक लोकांना ऑब्झर्व करत असतो, मी जास्त काही असं बोलत नाही की असं तसं. सरांना त्या दिवशी मी सांगायसाठी संडेला पेपरला आलो सर, तर त्या दिवशी मी माझा प्रॉब्लेमच सांगायला आलो होतो की सर होईल की नाही, तलाठीचं असं आहे, ग्रुप सीचं आहे, टायपिंग चालू आहे, त्यानंतर एकही रिझल्ट नाही आहे, तर त्यासाठी बोलायसाठी आलो. पण सरांनी मी बाहेर गे- बोललो थोडंसं, तर वेगळ्या विषयावर बोललो थोडंसं. तर आणि आ, समजा रिझल्ट आला तर चांगलीच गोष्ट झाली. आणि ही एक छोटीशी एक अचिव्हमेंट आहे, याच्यापेक्षा मोठी आणखी मिळणारच याची गॅरंटी आहे. धन्यवाद.
बघा काय हे तुमच्या माध्यमातून एक मेजवानीच भेटत असते नाही का. कारण यावर्षी ते दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस हे वर्ष खूप खूपच मजेशीर राहिलं, ठीक आहे ना. म्हणजे आपल्यासमोर आपल्या इथल्या बऱ्याचशा विद्यार्थ्यांचे आयुष्य बदलताना आपण पाहिलेलं आहे आणि फार महत्त्वाचं आहे, लक्षात घे, ठीक आहे ना. मी आधीच सांगितलं आणि मी नेहमीच सांगतो की आपल्याकडे असं कुठलं पाठबळ जर असेल बा की आपण समजा जॉबवर नाही लागलो तर आपल्याकडे खूप सारं आहे.
की त्याच्यामुळं आपलं आयुष्य नितांत आरामात बसून जाईल. असं असेल तर ठीक आहे, अभ्यास कमी करा, काही प्रॉब्लेम नाही. आणि मला असं वाटतं इथं बसलेल्यापैकी असं कोणाचंच नाही येत आहे का? आहे का असं काही? म्हणजे पर्सनली माझं तर नाही आहे बाबा, ठीक आहे ना. मला हे माहीत आहे रोज सकाळी पेन घ्यावं लागतं आपल्याला, कळलं की नाही? रोज गणित सोडवावं लागतं हे मला माहीत आहे. तसं तुम्हालाही माहीत पाहिजे की रोज आपल्याला अभ्यास करावा लागते, ठीक आहे ना. हे तुम्हाला तुमचं माहीतच पाहिजे आणि आहे ऑलरेडी खूप चांगलं आहे तुमचं पण. आणि शक्यतो आपल्या अकॅडमीच्या सगळ्या बॅचेसची मुलं खूप चांगल्या पद्धतीनं अभ्यास करत आहे, डिसिप्लिन आहे, असं काही नाही कुठलीच बॅच कुठल्या बॅचचा विद्यार्थी हा विनाकारण इथे आला बा टाईमपास करतोय असं माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये तर नाही आहे. आणि मी पर्सनली सांगतो आपल्या अकॅडमीत तसे पोरं येतही नाहीत. तो फार आला तर चार आठ दिवस टिकणार, तो जात इथून जात असतो, शक्यतो राहतच नाही ते. हे माझा अनुभव राहिला, ठीक आहे ना. कारण शेवटी कसं असतं, नाईंटी पर्सेंट जर पोरं खूप चांगले अभ्यासाच्या वेनं जाणारे असतील तर त्याच्यामध्ये न करणारे हे टिकत नसते शक्यतो, ठीक आहे ना. आणि तुम्हाला माहिती आहे इथं होमवर्कचा दणका जेवढा असतो त्या तो सगळ्यांना झेपतेच असा नाही <laughs> हे तुम्हाला कोणी सांगणार, ठीक आहे ना. त्याच्यामुळं ते केलं नाही तर बोलणे खाणं आला, त्याच्यापेक्षा जाऊ दे ना, आपल्याला रिलॅक्स असणारी बॅच पाहिजे बा. डोक्याला ताप नाही, बोलूही नका, काही नाही, पैसे घ्या आणि चुपचाप राहा, असं इथं नाही होत. त्याच्यामुळे बरेचसे पोरं तशा पद्धतीचे येत नाही, म्हणून तुमचं एक मेजॉरिटी चांगली बनली राहते, एक लक्षात घ्या.
सर ते एक्झाम्पल देण्याचं बी अर्थ काय आहे बघा, तुम्हाला वाटत असेल सर किती एक्झाम्पल देतात समजा होमवर्कसाठी, किती देतात?
सध्या तीस चाळीसचा ॲव्हरेज सुरू आहे.
तीस चाळीस, ते शंभरवरही पोहोचेल त्याचं काही हे नाही आहे.
<laughs> आता रिझनिंग लागलं तर जाईल ते साठवर समजा.
तर कसं आहे, तुम्हाला वाटत असेल खूप जास्त आहे, आहे ना, असं वाटतं ना की खूपच जास्त दिलं आहे सरांनी, पण एक लक्षात ठेवा की तुम्हाला खूप जास्त जरी दिलं असेल तर ती एक आता कॉम्पिटिशन जी आहे त्या कॉम्पिटिशनची गरज आहे ती सध्या.
<laughs> गरज आहे ते, बरोबर आहे.
कारण तुम्ही तेवढे एक्झाम्पल रोज सॉल्व्ह केले तरच तुम्हाला कुठेतरी कॉम्पिटिशनमध्ये येऊ शकता. तुम्हाला वाटत अरे काय देतात सर, आणि दिल्यानंतर काय होते आपण सॉल्व्ह करतो दिवस त्याच्यातच चालला जाते असं वाटते ना. परंतु सरांचा त्याचा उद्देश तसा नाही की तुमचा दिवस गेला पाहिजे त्याच्यातून माझ्या सब्जेक्टचं केलं पाहिजे. तुम्हाला कमीत कमी वेळात तुम्ही जर दिलं आणि तुम्हाला दुसऱ्या सब्जेक्टचं पण काय आहे की अभ्यास असतो, मग तुम्ही काय करणार, फास्ट फास्ट करणार, त्यामध्ये इनडायरेक्टली तुमची स्पीड पण वाढत आहे, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला चुकले नाही चुकले ते तर रोज तुम्हाला इथे एक्सप्लेन करून मिळतातच. तर ती एक कॉम्पिटिशनची आताची गरज आहे, म्हणून तेवढं तुम्ही एक हॅबिटच टाकून घ्या की आपल्याला एवढे एक्झाम्पल रोज करायचे आहे म्हणजे करायचेच आहे.
लक्षात ना. मी तुम्हाला सांगितलं होतं का बँकिंगमध्ये लागले बँकमध्ये लागलेल्या पी ओचं एक्झाम्पल दिलं होतं. पी ओचं बँकिंगचे जे कट ऑफ असतात ना ते फार कमी असतात, फार कमी असतात. म्हणजे तुम्हाला आश्चर्य वाटेल, तीन मार्क्स, चार मार्क्स मॅ मॅथ रिझनिंगचे कट ऑफ सात मार्क्स, अकरा मार्क्स असे लागलेले आहेत आतापर्यंत. कट ऑफ म्हणतो मी, आपल्या पोलीस भरतीचे पोरं तर तीसपैकी तीस घेऊन टाकतात समजून घ्या इकडे. हां, तर तिकडे कट ऑफ बघा किती लागतात, ठीक आहे ना, कारण टफ एक्झाम राहते, बरोबर आहे. मग अशा वेळेस ते पोरं असं नाही म्हणू शकत की आम्ही एवढे, त्यांना डेली पन्नास साठ सत्तर क्वेश्चनची प्रॅक्टिस असावी लागते, तेव्हाच ते तो क्रायटेरिया अचीव करू शकतो वेळेमध्ये, ठीक आहे ना. तसे मार्क्स पडत नाही, लक्षात घ्या. आपल्याकडे यावर्षी भरपूर संधी आहे, त्या भरपूर म्हणता येत नाही पण नेहमीपेक्षा ठीक आहे की आहे. एक सध्या आशा आहे, समजा पोलीस भरतीवाल्यांसाठी पोलीस भरती आहे, गट ब आणि गट कची एक्झाम आहे. मी तर तुम्हाला वारंवार सांगितलं की वीस मार्क आपले जात नाही कुठं, पण त्या हिशोबाने तयारीला असले पण तीन चार महिन्याचे काय बाकी असतील ते.
संधीचं सोनं नाही करता आलं तर मग काही फायदा नाही, ठीक आहे ना. आणि सध्या तुम्ही ज्या वेनं चालले त्याच्यात रोज स्पीड आला पाहिजे, त्याच्यामुळे काही अडचण नाही. त्या गोष्टी स्वीकारा आणि अभ्यासाला लागा. इथं आता साधारण तुमच्या बॅचमध्ये मला वाटते पवन आणि एक मातकर साहेब येऊन गेले नाही का, अजून कोण? हां, पवन आलेला होता, निखिल येऊन गेलेला, ठीक. हा पवन बांबलकर, म्हणजे दोन पवन झाले, ठीक आहेत ना. आणि झालं ना काय, म्हणजे कामाला थांबा भेटला असं म्हणू शकतो, म्हणजे अभ्यासाला.
ते जे पवन दादा पवन दादा आहे ना, आमचं रोज डिस्कशन चालायचं कसं होईल, म्हणजे त्यांचे मार्क्स आले तर तलाठीचे ते चालू होते ना की पैसे भरले असं तसं आमचं रोज डिस्कशन चालायचं आमचं दोघांचं की आता कसं होईल बा, आपले तर मार्क्स एवढे आहेत, पण त्यांचा तलाठीमध्ये आलेला आहे.
अभ्यास तर हो पवन हम्म, हम्म, हम्म.
आता आमचे पण आता पेंडिंगमध्ये आहेत, बघू काय होते आता.
होऊन जाईल, सर्वांचं होऊन जाईल आणि तुमचं सुद्धा होईल. बघा, हे आपल्यातले सगळे लोक आहेत. सांगायचं तात्पर्य हेच आहे, यांना समोर आणण्याचं कारण तेच असतं की आपल्याला समजलं पाहिजे हेच कुठंतरी ह्याच खुर्चीवर बसलेले असतात, बरोबर आहे. आणि जे म्हणतो ना आपण आता विसरतो किंवा लक्षात येत नाही, मी तुम्हाला माझं एक काय म्हणणं असतं, वेळ द्यावा लागतो. फार क्वचित अपवादात्मक एक्झाम्पल आहे की एका वर्षात पाच सहा महिन्यात, एका वर्षात लगेच लगेच नोकरीवर लागले, पटलं ना. नाईन्टी प्लस एक्झाम्पल असेच आहे की ज्यांनी दोन तीन चार वर्ष गेलेले आहे, पटले त्यांचे. मग आपण गृहीत धरून चला की आपल्याला कदाचित वेळ लागू शकतो, ठीक आहे ना. पण थोडंसं चांगल्या पद्धतीने अभ्यास करा आणि सगळ्यांना पुढच्या सगळ्या भविष्यासाठी, तुमच्या येणाऱ्या परीक्षांसाठी अशाच भरभरून शुभेच्छा. हा माईक तुमच्या हातात येऊ आणि तुम्ही इथं उभे असले पाहिजे येणाऱ्या काळामध्ये, ठीक आहे. चालेल, तर धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद.
एक.